अनेक कलाकार, अनेक सेलिब्रिटीसुद्धा आपल्या त्यांच्याबद्दलच्या भावना आता सोशल मीडियावर व्यक्त करू लागलेले आहेत. आपण त्यांची सुरुवातीची कारकीर्द आणि प्रसिद्धी यावर पुन्हा नजर टाकतोय. त्यांनी एकोणीसशे साठमध्ये सुरुवात केलेली आहे. Dharmendra हे फिल्मफेअर मासिकाच्या राष्ट्रीय स्तरावर एका नवीन पुरस्काराचे विजेते आहेत. त्यात काम करण्यासाठी ते पंजाबवरनं मुंबईला आले होते आणि मुंबईनं त्यांच्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली. मुंबईनं त्यांचं आयुष्य घडवायला एक पहिली पायरी ठरलेली आहे. या मुंबईपासूनच त्यांची खरं तर आयुष्य त्यांचं एका वेगळ्या दिशेनं गेलं आणि तिथून ते केवळ प्रगतीपथावरच चालत राहिले. Arjun Hingorani यांच्या रोमॅन्टिक नाटक Dil Bhi Tera Hum Bhi Tere हा चित्रपट आला आणि या चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं आणि या चित्रपटापासून त्यांचा हुलिया बदलला. Dharmendra हे नाव सगळ्या भारतीय लोकांना माहिती झालं. प्रत्येक भारतीय माणसाच्या ओठावर Dharmendra Dharmendra हे नाव रुजू झालं आणि त्यानंतर या भारतीय लोकांनी Dharmendra यांना स्वीकारलं, त्यांचा अभिनय स्वीकारला, त्यांची शैली स्वीकारली. खरं तर हा सुरुवातीचा चित्रपट खरं तर दुर्लक्षित राहिला, मात्र पुढे त्यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले. Sholay या चित्रपटानंतर त्यांच्या जुन्या चित्रपटांना पुन्हा एकदा वाचा फुटली आणि जुने चित्रपट पुन्हा एकदा पाहिले जाऊ लागले आणि त्यातून Dharmendra यांची पुन्हा एकदा या भारतीय समाजाला ओळख व्हायला लागली. त्यांच्या अभिनयाचे एक एक कंगोरे या भारतीय समाजानं तपासून पाहिले आणि त्यातून पुन्हा एकदा Dharmendra साकारू लागले. Shola Aur Shabnam त्यांचं पहिलं त्यांना व्यावसायिक यश मिळालं. Shola Aur Shabnam खरं तर हा आपण उल्लेखनीय चित्रपट म्हणायला हवा, कारण या चित्रपटामुळेच त्यांच्याकडे या चित्रपटसृष्टीचं लक्ष वेधलं गेलं. त्यांना अनेक कामं मिळू लागली, अनेक अनेक ठिकाणून त्यांना विचारणा होऊ लागली आणि त्यानंतर ते एकच नाव चित्रपटसृष्टीमधलं असं झालं की जो चित्रपट प्रत्येक डिरेक्टरला हवा आहे, प्रत्येक दिग्दर्शकाला हवा आहे, प्रत्येक प्रोड्युसरला हवा आहे. आणि त्यानंतर Dharmendra यांचं आयुष्य संपूर्णपणे बदलून गेलं आणि त्यानंतर मात्र त्यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले. संपूर्ण चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून त्यांनी भारतीयांचं रंजन केलं, मनोरंजन केलं आणि केवळ मनोरंजन नाही तर लोकशिक्षण सुद्धा केलं. लोकशिक्षण हा चित्रपटाचा आणि कोणत्याही कलेचा एक महत्त्वाचा टप्पा असतो, महत्त्वाचा भाग असतो आणि हे लोकशिक्षण करण्यामध्ये Dharmendra यशस्वी ठरलेले आहेत. त्यानंतरही कलाकाराचा पुढचा टप्पा काय असतो तर तो पुढच्या कलाकारांना, आपल्या पुढच्या पिढीला प्रेरणा देण्याचा आणि त्यात सुद्धा Dharmendra यशस्वीच झालेले आहेत, अग्रगण्यच मानले गेलेले आहेत. संपूर्ण चित्रपटसृष्टीमध्ये आजही जो नवोदित कलाकार आहे, जो पुढे येऊ पाहतोय, तो Dharmendra यांचे चित्रपट पाहतो, त्यांचं काम करायची शैली पाहतो आणि त्यानंतर त्यांचं अनुकरण करायचा प्रयत्न करतो. त्यांची त्यांचं वेगळेपण जे आहे, त्यांचं सादरीकरण जे आहे, त्यांचं काव्य सादरीकरण आपण आता काही वेळापूर्वी ऐकलं. त्यांचं काव्य सादरीकरण हा मुद्दा आपल्याला माहिती नव्हता, पण ते काव्य सादरीकरण ज्या तन्मयतेनं करायचे त्यामध्ये जी सहजता होती ती अभिनयामध्ये ओतप्रोत भरलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.